अंबरनाथ नगरपरिषदेत राष्ट्रवादीचे सदाशिव पाटील यांची उपनगराध्यक्षपदी निवड. शिवसेनेच्या मदतीने राष्ट्रवादीचा उपनगराध्यक्ष. निवडीनंतर शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते आमनेसामने.
झालं उपनगराध्यक्ष.
राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ. बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींसाठी कोर्टाचे निर्देश. मी महाराष्ट्राचा दादा आहे, गल्लीतला दादा नाही. अजित पवारांचा महेश लांडगेंना टोला, तर पिंपरी चिंचवडकरांना फसवत तुम्ही त्यांचा भ्रमनिरास केला. लांडगेंचाही पुन्हा अजितदादांवर निशाणा. मराठा मोर्चाचा ठाकरे बंधूंना पाठिंबा जाहीर. मुंबईत मराठा बांधव ठाकरे बंधूंना मतदान करण्यासाठी करणार आवाहन. मनपा निवडणुकांसाठी मराठा मोर्चाची मोठी भूमिका समोर. महायुतीच्या मुंबईतल्या प्रचाराचा समारोप आज शिवाजी पार्कातल्या सभेनं होणार. सीएम फडणवीस, डीसीएम शिंदेंची तोप धडाडणार. राज आणि उद्धव ठाकरेंच्या आरोपांना काय उत्तर देणार याकडे लक्ष. ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आज ठाकरे बंधूंची तोप धडाडणार. सभेतून ठाकरे बंधू एकनाथ शिंदेंवरती काय बोलणार याकडे लक्ष. नवी मुंबईत भाजपाच्या जाहीरनाम्यात हिंदी सक्तीचा उल्लेख. मनपा शाळेत हिंदी सक्ती करण्याचं भाजपाचं वचन. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची भाजपावर टीका. गुंड गजानन मारणेला पंधरा आणि सोळा तारखेला पुण्यात येण्याची परवानगी. मुंबई उच्च न्यायालयाकडून मारणेला मिळाली परवानगी. डोंबिवलीत पैसे वाटपावरून आरोप प्रत्यारोप. तुकाराम नगर परिसरात पैसे वाटल्याच्या आरोपांवरून शिवसेना आणि भाजपामध्ये जुंपली. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ नगर परिषदेत गेल्या काही महिन्यापासून अनेक नाट्यमय घडामोडी सुरू आहेत आणि अशामध्येच अंबरनाथमध्ये शिवसेनेने थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार नगरसेवकांना सोबत घेत सत्ता स्थापनेचा दावा करत भाजपाला मोठा धक्का दिलेला आहे. अंबरनाथ नगर परिषदेत राष्ट्रवादीच्या सदाशिव पाटलांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली आहे. तर या निवडीनंतर शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते पुन्हा आमने सामने आलेले होते. दोन्ही पक्षांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये भाजप एमआयएम युतीचा दुसरा अंक पाहायला मिळतोय. एमआयएमकडून स्वीकृत नगरसेवकपदी भाजपाच्या माजी नगराध्यक्षांचे चिरंजीव जितेन बरेठिया यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. यानंतर काँग्रेसने भाजप आणि एमआयएम वरती ताशेरे ओढले. स्वीकृत नगरसेवक पदावरून नवा राजकीय पेच सध्या बघायला मिळतोय. एमआयएमकडून स्वीकृत नगरसेवकपदी भाजपाच्या माजी नगराध्यक्षांचे चिरंजीव जितेन बरेठिया यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. यानंतर काँग्रेसने भाजप आणि एमआयएम वरती ताशेरे ओढलेले आहेत.
आज आकोट के अंदर जिस तरह वहाँ के पांचों नगर सेवक ने एम I am के भारतीय जनता पार्टी के लोगों को वोट देकर स्वीकृत सदस्य बनाया है, इस बात से ये सिद्ध हो गया कि वो एक ही है। जैसा विश्व हिंदू परिषद बजरंग दल की आर एस एस की शाखा है, उसी तरह ये भारतीय जनता पार्टी की बी टीम है एम I am party. तो मैं आपके चैनल के माध्यम से एम I am के तमाम नेताओं का ख़ास तौर से असद ओवैसी साहब को ये पूछना चाहता हूँ कि जिस तरह अंबरनाथ में कांग्रेस ने अपने ग्यारह नगर सेवक को राजीनामा दिया और उनको पार्टी से निकाल दिया, क्या आप आकोट के आप पांचों नगर सेवक को निकाल पाएंगे? वो आपकी सुनेंगे?
तर इकडे डोंबिवलीमध्ये पैसे वाटपाच्या आरोपांवरून शिवसेना आणि भाजपामध्ये जुंपलेली आहे. डोंबिवलीतल्या तुकाराम नगर परिसरात पैसे वाटप होत असल्याचा आरोप शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलाय, तर भाजपाचा कार्यकर्ता परिसरात पैसे वाटप वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. मात्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. संबंधित कार्यकर्ता निवडणूक प्रचार पत्रकं वाटत असल्याचा बचाव त्यांनी केलाय.
आता ह्यांच्याकडे सांगायला काय काम नाही म्हणून हे सगळीकडे पैसे वाटप करतायत. आता सगळे पैसे पकडले. एका मताला तीन हजार रुपये प्लस महिलांसाठी वेगळं पॅकेज प्लस त्यांना कुपन दिलेत. आताच हा आज पण सकाळी होतं इथे कुठे अ, भानुशाली हॉल, हा तिथे यांचे उमेदवार घेऊन जाऊन आले. आता कुपन घेतलेत, आता कुपनच्या माध्यमातून पैसे जाणार आहेत.
उमेदवारांचे पॅम्पलेट वाटत होते आणि त्यांना तिथे शिवसेनेच्या उमेदवारांनी पकडलं, त्यांना त्यांच्या खिशामध्ये पैशाची पॉकेट टाकली आणि त्यांना एक पकड पकडून पकडून दाखवलेलं आहे, असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. कारण पॅम्पलेट वाटणं हे उमेदवाराचे काही चुकीचं नाही. प्रत्येक घराघरात पॅम्पलेट वाटतायत तर दिसतंय आम्हाला सगळं. आणि त्यांनी तर पकडलं म्हणून आम्ही तिथे आलो, त्यांना विचारलं की त्यांना आमच्याकडे पैसे सापडले. आता कोर्ट सिद्ध करेल, ते काय सिद्ध करेल बाबा पैसे वाटत होते काय करत होते.
ठाण्यामध्ये मनसे आणि उबाठा पक्षाने घोडबंदर परिसरात इंग्रजीमध्ये बॅनर लावल्यामुळे विरोधकांना आयता मुद्दा मिळालेला आहे. या परिसरात परदेशातून येणारे बरेच असतात, त्यामुळे त्यांना ठाकरेंचे मुद्दे कळावेत याकरता बॅनर इंग्रजीत लावलेत. नव्याण्णव टक्के बॅनर मराठीत आहेत, तो एक बॅनर इंग्रजीमध्ये आहे अशी प्रतिक्रिया यावरती मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिली आहे. तर मराठी मराठी करणाऱ्या ठाकरेंना फक्त मतांसाठी मराठी आठवतं असा टोला ठाकरेंना भाजपाचे आमदार निरंजन डावखरे आणि शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी लगावला आहे.
मला वाटतं एक बॅनर फक्त लागलेला आहे हिरानंदानीमध्ये. त्या भागामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या राज्यातून येणारी जी लोकं आहेत, ते I T सेल्समध्ये काम करणारी लोकं तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सो आमचं विजन हे त्यांना कळालं पाहिजे म्हणून आम्ही तो त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर ठेवला, कारण अनेक लोकं तिथून खूप मोठ्या प्रमाणात परराज्यातनं तिथे येत असतात विविध कामांसाठी. सो त्यांच्यासाठी तो बॅनर लावलेला आहे आणि विजन विविध भाषेत पोचलं पाहिजे म्हणून आम्ही ते बॅनर तिथे लावलं.
सत्तेसाठी आम्हाला काही करू, आम्हाला खुर्ची पाहिजे आणि खुर्ची मिळवण्याकरता, मतं मिळवण्यासाठी काही करू, कधीही वेगळे होऊ, कधीही शिव्या देऊ, कधीही बरोबर येऊ. तसंच इंग्रजी बॅनर पण लावू. भाषणं, मुद्दे, तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते. आमच्या दृष्टीने मतं महत्त्वाची आहेत, त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत.
आता मनसेला इंग्रजीमध्ये त्यांचा प्रचार करावा लागतो, हेच खरं तर गमतीचा विषय आहे, कारण नेहमीच मराठीचा पुळका दाखवणारी लोकं आज त्यांना इंग्लिशमध्ये स्वतःचा प्रचार करावा लागतोय. खरं तर आपण वरलीमध्येही त्यांचे गुजरातीमध्ये बॅनर बघितले. असं मला वाटतं की खरं तर उबाठाचा हे धोरण आहे आणि त्याच्यामध्ये मनसेला बळबळ मागे जावं लागतंय का, असा एक प्रश्न निर्माण होतो.
शिवतीर्थावरील ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभेत राज ठाकरेंनी भाजप आणि अदानींवरती जोरदार हल्लाबोल केला. भाजपानं मुंबई, महाराष्ट्रासह देश विकायला काढल्याचं राज ठाकरेंनी सांगितलं. दोन हजार चौदा नंतर देशामध्ये आणि राज्यात अदानींचं साम्राज्य कसं वाढत गेलं याची माहिती त्यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून दिली. तर मुंबई राज्यासह देश विकायला काढलाय असं राज ठाकरेंनी आरोप केला. भारताच्या नकाशावरती अदानी यांचे कुठे कुठे उद्योग आहेत ते त्यांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत दाखवलेलं आहे. मुंबईसह राज्यासह देश विकायला काढला असा आरोप राज ठाकरेंनी केला आहे.
मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, दोन हजार चौदाचा दाखवा रे. हा आहे दोन हजार चौदाचा. गौतम अदानी यांचे प्रोजेक्ट्स किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते?
आता दोन हजार चोवीस पंचवीसला गौतम अदानी आत्ता कुठे आहेत? फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा, दाखवा. हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला.
तर मुंबई भाजपाचे अध्यक्ष अमित साटम यांनी ट्विट करत राज ठाकरेंवरती निशाणा साधलेला आहे. शिवतीर्थावर झालेल्या सभेमध्ये राज ठाकरेंनी गौतम अदानींवरती निशाणा साधला. दरम्यान अमित साटम यांनी राज ठाकरे आणि गौतम अदानींचा जुना फोटो ट्विट केलेला आहे. ढोंगीपणा आणि दुटप्पीपणाचा कळस असं ट्विट करत साटम यांनी राज ठाकरेंवरती टीका केली आहे. पुढची महत्त्वाची बातमी आपण बघूया. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आणि महेश लांडगेंमध्ये सामना रंगलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पिंपरी चिंचवड प्रचार सभा झालेली आणि यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती नाव न घेता निशाणा साधलेला. शेरोशायरी करत फडणवीसांनी टीका केलेली, त्यांच्या टीकेला अजित पवारांनी सुद्धा शेरोशायरी करतच उत्तर दिलंय. शेरोशायरी करत दोन्ही नेत्यांची एकमेकांवरती टीका बघायला मिळते. फडणवीस आणि अजित पवारांमध्ये जुंपलेली आहे.
आमचे महेश दादा जरा वैतागले होते, कारण निवडणुका आल्या की अनेकांना कंठ फुटतो, अनेक लोक काही काही बोलत असतात. पण दादा एक लक्षात ठेवा, परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन, ये उनके फैले हुए पंख बोलते हैं. परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन, ये उनके फैले हुए पंख बोलते हैं. और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं. आपलं काम बोलतंय आणि त्या कामामुळेच हा वैताग आहे, त्या कामामुळेच या ठिकाणी हा त्रागा आहे, हा रागराग आहे.
मध्ये काही मोठे लोक येऊन शेरशायरी करून गेले, मलाही जरा खुमखुमी आली. हर पंख फैलाने वाला परिंदा उड़ नहीं पाता, कई सपने घमंड और गलत दिशा में ही टूट जाते हैं. हुनर की बातें करने से कुछ नहीं होता, जमाना उसी को पहचानता है जो मैदान में उतर कर साबित करे. हे आपल्याला साबित करायचं आहे. आम्ही मैदानात उतरलोय, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. माझ्या मायमाऊलींनी मला सहकार्य करा. अजिबात दुसरा विचार त्या ठिकाणी करू नका.